युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हुसैन उर्फ पापाभाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डीत डॉक्टर सुजयदादा विखे पाटील युवा सेना चषक क्रिकेट स्पर्धा पार पडली आहे. या क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ शिर्डी नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर, भावी नगराध्यक्ष छोटे बापू दत्ता कोते, भाजपचे शिर्डी शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, माजी नगरसेवक सुरेश आरणे, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील युवासेना संस्थापक अध्यक्ष आदमभाई सय्यद आदींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी क्रिकेट खेळत मोठ्या उत्साहात या क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
पाहिलं का तात्या? दाखवायला एक करायला एक आहे का? आहे का बा?
जिंकली.
सेनेच्या वतीने आज हुसेन पापाभाई शेख यांच्या वाढदिवसानिमित्त एक तरुणांमध्ये वेगळाच आज जोश बघायला मिळाला. वाढदिवसाचं निमित्त आहे, पण पापाभाईंचा आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक संदेश जातील का. इथून पाठीमागे कधी मुस्लिम समाज असतील, अनेक समाजाचे लोक असतील, तर बुवा इतर ठिकाणी ढाब्यावर वगैरे किंवा अन्य ठिकाणी जो खर्च करायचा, तर एक युवकांना वेगळा संदेश देण्यासाठी पापाबाईंनी सांगितलं का अनेक जण म्हटले त्यांना का पार्ट्या ठेवतो, पण त्यांनी आग्रह केला का पार्टी वगैरे नको, का युवकांसाठी शरीरासाठी काहीतरी नवीन वेगळं असावं, तर म्हणून मॅच भरवावा. मग त्या युवकांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त टर्फमध्ये आज मॅच भरवलेली आहे. आनंद एवढाच वाटतो का शिर्डी शहरामध्ये नाशिक पुण्यात जे बघायला मिळायचे टर्फ, आज ती मॅच टर्फच्या माध्यमातून आज आपल्या शिर्डी शहरात आज सगळे युवक जणू काही असं वाटतं का पुण्या मुंबईमध्येच आहे, एवढा युवकांमध्ये बदल झालेला आहे. या क्रिकेटचा विषय असा विशेष असं का ह्या माध्यमातून सातत्याने दररोज ही मुलं 1-2 तास त्या क्रिकेटला वेळ देऊन प्रॅक्टिस करून एक स्वतःचा फिटनेस पण जपतात. अशी इथून पुढं अनेक युवकांनी, सर्व समाजाच्या युवकांनी काशीच क्रिकेट भरत गेले पाहिजे, जेणेकरून मुलं बाकीच्या गोष्टीला अन्य फाटा देऊन शरीरयष्टी पण फिटनेस पण होईल आणि इथून पुढं एक वेगळा जोश देण्याचं काम. आणि आज बाबांच्या चरणी प्रार्थना करतो, पापा हुसेनभाई शेख, पापा हुसेनभाई पठाण यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आदमभाई यांना पण खूप खूप शुभेच्छा देतो का यांनी अनेकच युवकांचं संघटन बनवून का त्यांनी ह्या युवकांना ह्या मार्गाला लावलं. हे पहिले युवक इकडे तिकडे भरकटत होते, आज पापाबाईंच्या वाढदिवसानिमित्त अनेक जण आदर्श घेणारे याचा ज्यावेळेस मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्याला जाईल त्यावेळेस अनेक जण ह्या अशा मॅच भरवले जातील. मांजराच्या गळ्यात कोणीतरी घंटा बांधावी तसं काम आता आदमभाई असतील, पापाभाई यांनी केलेलं आहे. याचा आदर्श अनेक मुस्लिम समाजातील युवक असतील. इथून पुढं सर्वजण या माध्यमातून असाच वाढदिवस व्हावा आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ही जी मॅच भरली या आदरणीय जिल्ह्याचे नेते युवा नेते सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भरलेली आहे आणि आम्ही सर्व त्यांचे कार्यकर्ते आणि नामदार विखे पाटलांच्या वतीनं आणि सुजयदादाच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज शिर्डी या ठिकाणी हुसेनभाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्तानं डॉक्टर सुजयदादा विखे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं सुजयदादा विखे पाटील चषक असा फिरता चषकाचं इथं क्रिकेट मैदान गाजतं आहे आणि या निमित्तानं तरुणांना एक जोश देण्याचं काम हुसेनभाईंच्या माध्यमातून केलं जातं. शरीर हीच संपत्ती असते माणसाची असं म्हटलं जातं. शरीर स्वस्थ असणं, स्वस्थ असणं म्हणजेच माणूस चांगला राहणं, चांगलं राहणं, योग्य वागणं. आणि असं करण्यासाठी एखाद्याच्या वाढदिवसाला माणूस डीजे वाजून नाचण्यापेक्षा तरुणांचं मनगट कसं बळकट होईल यावर हुसेनभाईंनी भर दिला आणि त्यानिमित्तानं ह्या क्रिकेट मॅचेस भरवल्या. तरुणांचा या निमित्तानं व्यायाम, शरीरसौष्ठव चांगलं होईल आणि शरीर ही संपत्ती ह्या म्हणीप्रमाणे सगळ्या तरुणांना तरुणाई लाभेल. या निमित्तानं मी हुसेनभाईंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.
आज डॉक्टर सुजयदादा विखे पाटील युवा सेनाकडून दादांचे कार्यकर्ते हुसेन पापाभाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त क्रिकेट मॅचची स्पर्धा ठेवली होती. तर सर्वच मान्यवरांनी उपस्थित दिले. आमचे छोटे बापू भावी नगराध्यक्ष यांनी देखील इथं येऊन प्रमुख उपस्थिती त्यांनी दर्शवली. त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. रवितात्या गोंदकर पाटील शहर अध्यक्ष भाजपा त्यांचा देखील मान्यवरांचे ते उपस्थित प्रमुख होते. त्यांनी या ठिकाणी वेळात वेळ देऊन जो वेळ दिला त्यांचा देखील इथं मी आभार व्यक्त करतो. गोपीनाथ बापू गोंदकर पाटील उपनगराध्यक्ष त्यांचा देखील मी खूप खूप आभार मानतो. आमचे सुरेश भाऊ आर्नी माजी नगरसेवक ते देखील या ठिकाणी उपस्थित राहून जो त्यांनी वेळ दिला त्यांचा देखील खूप खूप आभार. मी आमचे सुजयदादा विखे पाटील युवा सेना संघटनेकडून त्यांचा देखील खूप आभार मानतो. आज या क्रिकेटनिमित्त हे सर्व दादांचेच कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जमा होऊन आणि एक एकोपा निर्माण केलेला आहे. प्रत्येकाचे वेगवेगळे संघटना आहे आणि संघटना वेगवेगळ्या असली तरी दादांच्या संकल्पनेतून, दादाच्या विचारातून हे युवक आम्ही जुळलेलो आहोत. या युवक आम्ही जे जुळलेले आहे ते दादांच्याच जो संकल्प आहे का इथं क्रिकेटचं स्टेडियम उभारण्यात यावा, तरुणांना कसं रोजगार भेटेल, त्याच एक संकल्प घेऊन आम्ही आज इथं क्रिकेटची स्पर्धा भरवली होती. आज खऱ्या अर्थाने एक आनंद होतो का सगळेच युवक इथं जमा होऊन कमीत कमी 8-10 टीमा जमा आलेल्या आहे आणि ते मॅचेस होणार आहे. मी येणाऱ्या सर्व संघटनांचा खूप खूप आभार मानतो.
सुजयदादा विखे पाटील युवा सेना तसेच आदमभाई आणि हुसेनभाई पठाण यांच्या ज्या वाढदिवसानिमित्त जे आज टुर्नामेंट भरलेलं आहे, त्या टुर्नामेंटच्या माध्यमातून एवढा संदेश जातोय की हेल्थ is wealth आणि या संदेशामार्फत अनेक युवकांना आता खऱ्या अर्थाने व्यायामाची गरज आहे. कारण आपण बघतो का युवक आज मोबाईलच्या नादात अनेक तास बसत आहे आणि त्या माध्यमातून त्यांचे शरीर जे आहे ते कोणत्या ना कोणत्या व्याधीने व्यापलेलं आहे. त्याच्यामुळं आता आम्ही सुजयदादा विखे पाटील यांना पण निवेदन देणार आहे की चांगल्या मोठ्या प्रमाणात क्रीडांगण इथं स्थापन करावी व या जे युवक आहे, जे वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टीकडे वळालेले आहे, ते लोक आता व्यायामाकडे वळतील.
ठिकाणी सुजयदादा विखे पाटील युवा मंच ना युवा सेना यांच्या वतीने आपले आमचे मित्र पापाभाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त क्रिकेट मॅचचे आयोजन केले आहे. तरी या आयोजनानिमित्त सर्वांना मी माझ्या वतीने, गोंदकर परिवाराच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.